स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर तुम्ही तुमच्या पीक विम्याची स्टेटस जे आहे ते तुमच्या WhatsAppवरती आता चेक करू शकता. हा पीक विमा म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलने आता शेतकऱ्यांसाठी खूप सोपं काम करून ठेवलं आहे. आणि ते काम अशा काही प्रकारे आहे की तुम्हाला काय करायचं आहे, हा तुम्ही नंबर पाहू शकता या पोर्टलवर. हा नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला या नंबरवरती जो आहे तो एक मेसेज टाकायचा आहे. मेसेज टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमची पीक विम्याची जे स्टेटस आहे, पीक विम्याचं जे स्टेटस आहे ते कशा प्रकारे आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ती पाठवली जाणार आहे. तर हा नंबर तुम्ही पाहून घ्या. हा नंबर तुम्ही काय करा, तुमच्या WhatsAppमध्ये सेव्ह करून याच्यावर मेसेज पाठवा. नाहीतर तुम्ही या पोर्टलवर पाहू शकता, PM किसानचं हे पोर्टल आहे, त्याच्यावरती तुम्ही इथे पाहू शकता क्लिक WhatsApp chatbot. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्या त्या चॅटबोटचा जो QR आहे तो देखील मिळतो. हा स्कॅन केल्याच्यानंतर देखील तुम्ही त्या चॅटबोटमध्ये जाऊ शकता. तर अशा काही प्रकारे तुम्हाला त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्याच्यानंतर तुम्ही जेव्हा मेसेज कराल, त्या मेसेज केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या जे ॲप्लिकेशन आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला पाठवली जाईल. पण ही माहिती तुम्ही कधी मिळवू शकता, जर तुम्ही तुमचा जो पीक विम्याचा अर्ज आहे तो अर्ज करताना जर तुम्ही हाच नंबर तुमचा जो त्या नंबरवरून तुम्ही पाठवताय तोच नंबर जर तुम्ही तुमचा त्या अर्जावर दिलेला असेल तरच तुम्हाला या पीक विम्याविषयीची जी संपूर्ण माहिती जी आहे ती तुमच्या WhatsApp चॅटबोटवरती पाठवली जाणार आहे. तर तुम्ही हा नंबर पाहू शकता. असा काही नंबर या चॅटबोटचा असणार आहे. हा तुम्ही पाहून सेव्ह करून मेसेज टाका, नाहीतर इथे तुम्ही पाहू शकता हे त्याचं स्कॅनर आहे WhatsAppचं. या स्कॅनरवर जाऊन देखील तुम्ही एक स्कॅनर स्कॅन करून देखील त्याच्यावरती जाऊ शकता. तर अशा काही प्रकारची माहिती होती या बाबतीतली. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.